नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, युनिट वाईज PYQ sessions आपण सुरू केलेले होते. आजच्या सेशनमध्ये आपण 15 आणि 16 या एक्झामिनेशनमधले संप्रेषण म्हणजेच कम्युनिकेशन या युनिटवरचे प्रश्न बघणार आहोत. हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये सुद्धा उपयुक्त ठरणार आहेत, कारण हे पूर्णपणे रिव्हिजन सेशन आहे तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी. यामध्ये तुम्हाला कळेल की एक्झामिनेशनमध्ये कुठल्या पॅटर्नमध्ये प्रश्न विचारले जातात, कुठल्या लेवलचे प्रश्न विचारले जातात आणि त्यानुसार आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. आणखीन एक गोष्ट सेशन सुरू करण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्या बेस्ट रिव्हिजनसाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत टेस्ट सिरीज, जे की पूर्ण पेपर 1 वरती असणार आहे. पेपर 1 मधील 10चे 10 युनिट यामधून कव्हर होतील. युनिट वाईज टेस्ट सुद्धा असणार आहेत आणि full syllabus टेस्ट सुद्धा असणार आहेत, जेणेकरून तुमचं पूर्ण प्रिपरेशन या उरलेल्या दिवसामध्ये होऊन जाईल. एक्झामिनेशनच्या आदल्या दिवसापर्यंत ही टेस्ट सिरीज चालणार आहे मित्रांनो, जेणेकरून तुमचं रोज रोज रिव्हिजन होऊन जाईल आणि तुमचं प्रिपरेशन आणखी स्ट्रॉंग होईल. तर आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि टेस्ट सिरीज जॉईन करा, राईट. तुमचं रिव्हिजन चांगल्या पद्धतीने होईल आणि तुमचं कन्सेप्ट जे आहे ते आणखीन चांगल्या पद्धतीने स्ट्रॉंग होतील. तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्ही टेस्ट सिरीज सुद्धा जॉईन करू शकता किंवा फुल कोर्स जॉईन करा, ज्यामध्ये टेस्ट सिरीज सोबत तुम्हाला नोट्स सुद्धा मिळतील, मॉक टेस्ट सुद्धा मिळतील, MCQs, PYQs, live sessions, recorded sessions तुम्हाला मिळतील आणि साप्ताहिक चाचणीसोबत 2000 पेक्षा जास्त प्रश्न तुम्हाला मिळतील. ठीक आहे, तर आजच जॉईन करा मित्रांनो. ग्लोबल ऑनलाईन ॲप थ्रू सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे, जे जॉईन कसं करायचं मी तुम्हाला दाखवतो. आणि आणखीन एक गोष्ट, पेपर 2 साठी सुद्धा आपल्याकडे कोर्स अवेलेबल आहे. आज जॉईन करा, तुम्हाला पेपर 2 चे रेकॉर्डेड सेशन सर्व मिळतील, ज्यामध्ये तुमचे पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होतील. ठीक आहे, एक्झामिनेशन पर्यंत तुमचा पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही गोष्टी कंप्लीट होतील. ठीक आहे, तर आजच जॉईन करा आणि तुमचं प्रिपरेशन जे आहे ते आणखीन स्ट्रॉंग करा. बघा, ऍप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र SET. ठीक आहे, महाराष्ट्र SET सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र SET 2025 Paper 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल, तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. 2015 मधला हा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणते निशब्द संज्ञापनाचे उदाहरण नाही? निशब्द संज्ञापन म्हणजे कुठलं? Non verbal communication. Letter writing, facial expression, pace of speaking की सायलेन्स. ऑब्विसली राईट आन्सर आहे त्याचं लेटर रायटिंग, कारण हे वर्बल कम्युनिकेशनचं एक्झाम्पल आहे, नॉन व्हर्बल कम्युनिकेशनचं नाही, राईट. त्यामुळे याच्यात काय विचारलं की कुठला नाही असं विचारलं, त्यामुळे लेटर रायटिंग येतो कारण तो वर्बल आहे. कोणत्या निकषाच्या आधारे संज्ञापनाचे स्वसंवाद, दोन व्यक्तीमधील संवाद, गट संज्ञापन व संज्ञापन असे वर्गीकरण करता येते? मीडियम ऑफ कम्युनिकेशन म्हणजे संज्ञापनाचे माध्यम, संज्ञापनात सहभागी व्यक्तींची संख्या, संज्ञापनातील संदेश व आशय की संज्ञापनाचा हेतू. तर याचा राईट आन्सर आहे number of participants in the communication. बघा, 2015च्या आधी जी एक्झामिनेशन झाली होती, <clears throat> 2013मध्ये सेकंड एक्झामिनेशन झाली होती, त्यामध्ये हा एक्झॅक्टली सेम प्रश्न विचारला गेला होता. सो रिपीट क्वेश्चन होतात, त्यामुळे PYQs अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, एक्झॅक्टली असाच प्रश्न एक्झामिनेशनमध्ये विचारला होता 2013च्या, ज्यामध्ये विचारलं होतं की आपण संज्ञापनाचं वर्गीकरण है ना कुठल्या बेसिसवरती करतो, तर नंबर ऑफ पार्टिसिपेंट्स, सहभागी व्यक्तींची संख्या किती आहे त्यावरून आपण ठरवतो. 2 असेल तर इंटरपर्सनल, 3 किंवा 3 पेक्षा जास्त असतील तर ग्रुप कम्युनिकेशन, आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात असतील जसं की एका सिटीमधले लोक असतील, एका गावातले लोक असतील, तर त्याला मास कम्युनिकेशन म्हटलं जातं. पुढील प्रश्न, वृत्तवाहिन्यांच्या संदर्भात ब्रेकिंग न्यूज या संज्ञेचे खालीलपैकी सर्वात योग्य वर्णन कोणते? मुख्यत्वे धक्कादायक व हिंसक घटनेशी संबंधित बातमी, मुख्यत्वे छुप्या कॅमेऱ्याने टिपलेल्या घटनेशी संबंधित बातमी, की नुकत्याच कळलेल्या महत्त्वाच्या घटनेशी संबंधित छोटी आणि विकसनशील बातमी, की राजकीय भ्रष्टाचाराच्या शोध व चौकशीवर. ठीक आहे, तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन सी. ठीक आहे, म्हणजेच काय, नुकत्याच कळलेल्या महत्त्वाच्या घटनेशी संबंधित छोटी आणि विकसनशील बातमी. ठीक आहे, बघा ब्रेकिंग न्यूज याच्यामध्ये जे विचारलंय है ना, ही जी संज्ञा आहे बरोबर, या संज्ञेचा उपयोग असा एकदम ताज्या असतील, नुकत्याच घडलेल्या गोष्टी असतील, सध्या सुरू असलेल्या घटना असतील है ना, किंवा विकसित होत असलेल्या महत्त्वाच्या घटना असतील, याबद्दलची बातमी देण्यासाठी यूज केला जातो, त्याला म्हणतात ब्रेकिंग न्यूज, राईट. आणि ही जी बातमी असते हे पूर्णपणे पूर्ण माहिती नसते, केवळ जी गोष्ट अगोदर आलेली आहे, प्राथमिक माहिती आलेली आहे, त्याच्या आधारावरती ही बातमी दिली जाते आणि वेळोवेळी दिली जाते, त्याला ब्रेकिंग न्यूज असं म्हटलं जातं. ठीक आहे. What is the significance of 1980s in the context of television in India? भारतातील दूरचित्रवाणीच्या संदर्भात 1980च्या दशकाचे महत्त्व काय आहे? भारतात दूरचित्रवाणी प्रक्षेपणाची सुरुवात की भारतात दूरचित्रवाणी प्रक्षेपणासाठी DTH सेवेची सुरुवात की दूरदर्शनाच्या जाळ्याच्या वेगाने विस्तार की खाजगी दूरचित्रवाणी वाहिन्यांच्या भारतात परवानगी, है ना? तर याचा राईट आन्सर आहे option C, rapid expansion of Doordarshan network. 1980 मध्ये किंवा या दशकामध्ये भारतातील जी दूरचित्रवाहिनी आहे, है ना, त्याच्या इतिहासात एक महत्त्वपूर्ण टप्पा मानला जातो, कारण या काळामध्ये दूरदर्शन हे जे आहे, हे जे सार्वजनिक प्रसारण केंद्र आहे, है ना, याचे जाळे झपाट्याने विस्तारले होते. ठीक आहे, त्यामुळे ऑप्शन सी जे आहे ते आपलं करेक्ट उत्तर आहे. सर्वसाधारण परिषद कक्षामध्ये असलेली बसण्याची गोलमेज बैठक रचना कोणत्या प्रकारच्या संज्ञापनाला प्रोत्साहन देते? One directional communication, more interactive communication amongst participants, top down communication की बॉटम अप कम्युनिकेशन, है ना? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे more interactive communication amongst participants. ठीक आहे, कारण राऊंड टेबल सिटिंग असेल अरेंजमेंट, बरोबर ना, तेच आपल्या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे, है ना. राऊंड टेबल सिटिंग अरेंजमेंट ही एक अशी पद्धत आहे जिथे बैठक रचना जी आहे ती सर्व सहभागी व्यक्तींना समान स्तरावर बसण्याची संधी देते आणि यामध्ये कोणतीही व्यक्ती प्रमुख जागी नसते, बरोबर. त्यामुळे इथं सर्वांना बोलण्याचा अधिकार आहे, विचार मांडण्याचा समान अधिकार दिला जातो किंवा संधी दिली जाते. यामध्ये टू वे है ना किंवा इंटरॅक्टिव्ह हेही कम्युनिकेशन होतं, चर्चा असेल है ना, निर्णय प्रक्रिया असेल, बरोबर, हे पूर्णपणे ट्रान्सपरंटली होतं. त्यामुळे याला काय म्हटलं जातं, हे कसं असतं, सहभागी व्यक्तीमधील आंतरक्रियात्मक संज्ञापन असतं. शिकवताना पॉवर पॉइंट सादरीकरणाचा वापर केल्यामुळे संज्ञापनाले कोणते आयाम नव्याने मिळतात? ठीक आहे, only visual, only audio, audio as well as visual की ऑडिओ व्हिज्युअल अँड इंटरॅक्टिव्ह. तर राईट आन्सर आहे ऑप्शन डी, श्राव्य, दृश्य आणि आंतरक्रियात्मक. ठीक आहे, कारण बघा पॉवर पॉइंट सादरीकरण जर म्हटलं, है ना, स्पष्टीकरण जर म्हटलं तर याचा वापर शिक्षण प्रक्रियेत केल्यामुळे एकापेक्षा जास्त संज्ञापन आयाम जोडले जातात. जसं की ऑडिओ आहे, व्हिज्युअल आहे, इंटरॅक्शन आहे, बरोबर. तर या तिन्ही जास्तीत जास्त याच्यामध्ये गोष्टी इन्व्हॉल्व होऊन जातात, त्यामुळे ऑप्शन डी आपलं करेक्ट आहे. दोन व्यक्तीमधील समोरासमोरील संवादाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर मी अगोदर तुम्हाला राईट आन्सर सांगतो, मग एक्सप्लेन करतो. तो आहे शब्दरूप चिन्हे व खुणांचे प्रमाण व वैविध्य जास्त असते, बरोबर. दोन व्यक्तीमध्ये फेस टू फेस संवाद जेव्हा होतो तो वर्बल असतो आणि नॉन वर्बल सुद्धा असू शकतो, है ना. ते दोन्ही प्रकारच्या चिन्हावर आधारित असतात. पण यामध्ये नॉन वर्बल कम्युनिकेशनचं प्रमाण जे आहे, है ना, किंवा त्याची परिणामकारकता जे आहे आणि वैविध्य जे आहे ते अधिक असते, राईट. त्यामुळे ऑप्शन ए जे आहे ते आपलं बरोबर आहे. आता हे प्रश्न आहेत 2016च्या एक्झामिनेशन मधले. खालीलपैकी कोणत्या संज्ञापन प्रकारात वेगवान, लक्षणीय आणि विश्वासार्ह प्रतिसाद प्रत्याभरण मिळण्याची क्षमता सर्वाधिक असते? ठीक आहे, mass communication, group communication, interpersonal की इंटरग्रुप? तर ते आहे इंटरपर्सनल. ठीक आहे, ती कुठली आहे? इंटरपर्सनल कम्युनिकेशन आहे. पुढे, identify incorrect pair of media and its performance indicators from the following. प्रसार माध्यमे व बाजारपेठेतील त्यांच्या कामगिरीचा निर्देशक यांची खालीलपैकी कोणती जोडी चूक आहे? Newspaper circulation, cinema box office, television TVT आणि रेडिओ ROD. तर याचं राईट आन्सर जे आहे ते ऑप्शन डी आहे, रेडिओ ROD. ठीक आहे, कारण हे चुकीचं आहे, असं चुकीची जोडी आहे असं म्हटलं जातं, राईट. FM रेडिओच्या संदर्भात FM या लघुरूपाचा विस्तार काय आहे? Frequency manipulation, frequency modulation, fidelity modifier की फायडेलिटी मॉड्युलेशन? तर ते आहे फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन. पुढे, एका सर्वसाधारण वर्गामध्ये मुले शिक्षकांकडे तोंड करून बसलेली असतात. अशा प्रकारच्या बैठक रचनेमुळे कोणत्या प्रकारच्या संज्ञापनाला प्रोत्साहन मिळते? है ना, सिमिलर क्वेश्चन आहे. तर तो आहे give more communication power to teacher for control. ठीक आहे.
एखाद्या शिक्षकाच्या दृष्टीने वर्गातील शिकवण्याच्या संदर्भात प्रतिसाद व प्रत्याभरण मिळवण्याचे सर्वात सोपे व जलद असे स्रोत कोणते? Body language of student, question asked by student, quality of class notes taken by them की assignment submitted by them on a topic. तर त्याचा राईट आन्सर आहे बॉडी लँग्वेज ऑफ स्टुडंट. ठीक आहे. ऑलराईट, सो 2015 आणि 2016 मधले प्रश्न आपण पाहिलेले आहेत. आणखीन एक गोष्ट मी सेशन एंड करण्याआधी सांगू इच्छितो, आपल्याकडे पेपर 2 चे सुद्धा रेकॉर्डेड सेशन्स, पूर्ण कोर्स अवेलेबल आहे. तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. तर या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि पेपर 2 सुद्धा तुम्ही यातून जॉईन करू शकता. राईट, आजच या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून हा कोर्स जॉईन करा आणि तुमचं प्रिपरेशन स्टार्ट करा.